तुम्ही म्हणाले स्पर्धा परीक्षेविषयी बोलले आणि बरंच काही काही बोलले, पण एक सांगू का, तुम्ही तुमच्या आयुष्यात टाकलेलं प्रत्येक पाऊल, तुम्ही केलेली प्रत्येक कृती ही स्पर्धा परीक्षेकडे घेऊन जाणारी असते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मी शेवटचा एक संदेश आम्हा सर्वांना, आपल्या सर्वांना, तुम्हाला सुद्धा, अं, या ठिकाणी आदरणीय वाखारे साहेब अध्यक्ष आहेत या समारंभाचे, त्यांनी एक संदेश आम्हाला द्यावा, अं, यातून तुम्ही काय बोध घ्यायचा ते सांगा.
Thank you sir. आजचा जो कार्यक्रम आहे, स्पर्धा परीक्षेविषयी बोलू काही. सर्वच परीक्षा सारख्या असतात, स्पर्धा परीक्षेचे जास्त टेन्शन घेऊ नका. महत्वाची गोष्ट शहर आणि ग्रामीण. शहरातले कॉलेज, ग्रामीणचे कॉलेज, तिथलं वातावरण, आपल्या ग्रामीण भागातल्या शिक्षणात शैक्षणिक संस्थेचं वातावरण, या गोष्टीमुळे आपल्या मनामध्ये सर्वात मोठा अडसर म्हणजे आपल्या मध्ये निर्माण होणारा न्यूनगंड. ही परिस्थिती खरी आहे का? बऱ्याच मुलांना बाकीचे विद्यार्थी पाहिल्यानंतर आपण यांच्यापेक्षा फार कमी आहोत असं वाटतंय, बरोबर आहे का हे? परंतु मला फक्त एकच गोष्ट सांगायचं आहे की ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत ते नैसर्गिक वातावरणामध्ये राहतात, शुद्ध अन्न खातात, कष्ट करण्याची त्यांची तयारी असते, त्याच्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता शहरातल्या मुलांच्या पेक्षा, विद्यार्थ्यांच्या पेक्षा जास्त चालते. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहात, त्यामुळे कुठल्याही स्पर्धेमध्ये, कुठल्याही, फक्त शैक्षणिकच नाही, परीक्षेच्याच नाही, कुठल्याही स्पर्धेमध्ये तुम्ही जरी उतरला तरी तुम्ही कुणाला ऐकणार नाही, ही तुमची मानसिक तयारी ठेवा. आता परीक्षा द्यायची म्हटलं तर कोण तलाठी झाले, कोणी एस आर पी मध्ये पी एस आय झाले, याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
कुणीही समाधानी आहे असं म्हणत नाही. याचं कारण आपण आपलं ध्येय मोठं ठेवलं पाहिजे आणि यांची ध्येय मोठी आहे म्हणून ते आज तुमच्या समोर बसलेले आहेत आणि त्यांचा सत्कार झालेला आहे. त्यांनी जर मुळातच तलाठी, मुळातच पी एस I आणि मुळातच इतर काही जे याच्यामध्ये सिलेक्शन झालं ती ध्येय ठेवली असते तर ते आज इथं नसते. त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण कुणापेक्षा कमी नाही आणि आपलं ध्येय मोठं पाहिजे आणि मोठं ध्येय पूर्ण करण्यासाठी सातत्याची गरज आहे, कष्टाची गरज आहे. त्या गोष्टी कशा करायच्या, काय करायच्या आतापर्यंत बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट, आजचा जो कार्यक्रम कशासाठी घेतला तर सरांनी दोन तीन वेळाला सांगितलं की एक चार पाच जणांना जरी याच्यातून प्रेरणा मिळाली तरी या कार्यक्रमाचं यश मिळालंय असे वाटेल. पण एक ठिणगीची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. एक आमच्या आमच्या डिपार्टमेंटच्या संबंधातील आहे. एक पोलीस अधिकारी शहरामधल्या एका पोलीस स्टेशनला नेमणुकीला आहे, म्हणजे सत्य परिस्थिती आहे, वारजे पोलीस स्टेशनला नेमणुकीला असतो. आता वारजे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एन डी ए येतं आणि आपल्या सर्वांच्या भारतातले जे काही विभाग आहेत की जे परेड करतात, पोलीस डिपार्टमेंट आहे, सेमी पॅरामिलिटरी आहे, मिलिटरी आर्मी आहे, आर्मीमध्ये सुद्धा सर्वात जास्त परेड जर कोणाची चांगली असेल आणि पाहावी जाऊन दिल्लीपेक्षाही तर ती एनडीएची परेड पाहावी. आणि ते एनडीएची परेड पाहण्यासाठी त्या अधिकाऱ्याने, आता त्या बंदोबस्ताची संपूर्ण जबाबदारी त्याच्यावरती होती, त्याच्यामुळे त्याला आतमध्ये जायला वगैरे परवानगी होती. आणि त्या याच्यामध्ये त्याने त्यांचा मुलगा ती परेड पाहण्यासाठी तीन वेळा नेला. किती वेळेला? तीन वेळेला. आता त्या मुलाच्या बद्दल त्याच्या आईवडिलांची स्वप्न फार वेगळी होती. तो मुलगा हुशार होता, कष्टाळू होता आणि तो निश्चितच चांगलं पोस्ट गाठेल.
असं त्याची त्याचं कॅलिबर होतं. आईवडिलांनी त्याप्रमाणे ठरवलं होतं. परंतु ती जी परेड पाहिल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये जे क्लिक म्हणजे ठिणगी पडली की मला व्हायचं तर आर्मी ऑफिसरच व्हायचं. त्याच्यानंतर तो इंजिनिअरिंगला गेला, इंजिनिअरिंग पास झाला. पण त्याला अभ्यास करायला सांगितलं होतं, आईवडिलांनी ठरवलं होतं की बाबा तू हे होऊ शकतो आणि तू त्या पद्धतीचा अभ्यास कर. परंतु त्याने ते ऐकलं नाही. त्याला आर्मीमध्ये जायचं होतं. त्यांनी सगळं शोधून काढलं की बा आता आपल्याला ग्रॅज्युएशन नंतर आर्मीमध्ये कसं जाता येईल. एक वर्षभर प्रयत्न केला. प्रयत्न करून त्या इंटरव्ह्यूपर्यंत गेला, इंटरव्ह्यूमध्ये सक्सेस मिळाला नाही. मग शेवटी वडिलांनी सांगितलं, बाबा आता आम्ही सांगितलं त्याप्रमाणे कर. युपीएससीची परीक्षा करू लागला, अभ्यास करू लागला. तिथं जाऊन सुद्धा त्यानं आर्मीचेच अभ्यास केला आणि तो लेफ्टनंट म्हणून इंजिनिअरिंगमध्ये लेफ्टनंट म्हणून सिलेक्शन झालं. ही जी ठिणगी आहे, ही ठिणगीचं एक उदाहरण दिलं मी. आता दुसरं तिसरं तर कोणी नाहीये, माझा स्वतःचा मुलगा आहे. मला वाटत होतं त्याने युपीएससी द्यावं, युपीएससी सिलेक्शन करावं, आपल्याला नाही, त्यावेळी आपल्याला नॉलेज नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला नाही करता आलं, तर आपल्या मुलांनी व्हावं. पण तो शेवटी त्याच्या डोक्यामध्ये त्याने जे घेतलं होतं तेच केलं. तर हा जो ठिणगीचा प्रकार आहे, सीडीएस थ्रू परीक्षा दिल्या. तुम्हाला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आर्मीमध्ये जर अधिकारी म्हणून जायचं असेल तर सिव्हिल डिफेन्स सर्व्हिसेसच्या परीक्षा असतात, त्या परीक्षा देऊन तुम्हाला जाता येतं, कंबाईंड डिफेन्स सर्व्हिस, आणि त्या तुम्हाला तिथे जाता येतं आणि त्याप्रमाणे त्याने त्या परीक्षा दिल्या आणि तो सिलेक्शन झालं त्याचं, तो आता ट्रेनिंग करतोय. तर मी हे, हे उदाहरण दिलं म्हणजे मला मोठेपणा सांगायचा नव्हता, फक्त मला एक सांगायचं होतं ठिणगी काय असते. मा-, माझी अपेक्षा होती त्याने त्याच्या पुढचं करावं, परंतु त्याने जे डोक्यात घेतलं आर्मीमध्येच जायचं, तर तो आर्मीमध्येच गेला. ही जी ठिणगी असते, ही ठिणगी निर्माण होण्यासाठी हा कार्यक्रम फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी मी तुमच्या प्रिन्सिपल सरांना धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, आपल्याला आयुष्यामध्ये काही ना काहीतरी व्हायचंय हे एक ध्येय ठेवा. त्या ध्येयासाठी फक्त एक गोष्ट करा, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच्या नादी लागू नका.
सर्वात मोठा जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगतीचा अडसर असेल तर तो हा आहे. आयुष्यभर तेच करायचे, पण परिपक्व झाल्यानंतर करा. जे जे विद्या जे विद्यार्थी आहेत किंवा यांनी ज्यांनी सक्सेस मिळवलं, सोनाली जगताप, किशोर काळे, शीतल गालमे, माधुरी राऊत, मुक्ता देवकाते, शिवांगी राऊत, शिवाजी चव्हाण, योगिता मरकड, संदीप लोंढे, श्रीनाथ शेंडगे, विकास तापकीर, गणेश भोंडवे, स्वप्नील काळे, किरण बोबडे, ऋषिकेश भोगे, दिनेश गाडे, आनंद फुळे, प्रवीण घालमे, प्रदीप तोरडमल आणि एक जगताप म्हणून कोणतरी आहे. अच्छा. आणि जे सेट परीक्षा पास झालेले आहेत त्या सर्व सर्वांचे मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पालकांचे आणि त्यांना सपोर्ट केलेले त्यांच्या मित्रांचे पण अभिनंदन करतो. आणि मला ज्या शाळेने त्यांना त्यांचं बेसिक किंवा त्यांचं फाउंडेशन पूर्ण करून घेतलं किंवा स्ट्रॉंग केलं त्या रयत शिक्षण संस्थेच्या सर्व स्टाफचं मी परत एकदा अभिनंदन करतो आणि दोन शब्द.